DNA news Nashik, शोध सत्याचा.
भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
छत्रपती संभाजीनगर नामांतराला 2 वर्ष पूर्ण. नाशिकमधील दिशादर्शक फलक मात्र जुन्याच नावानं. प्रशासनाच्या उदासीनतेवर हिंदू जनसंपर्क कार्यालयानं घेतला पुढाकार. छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नामांतर निर्णयाला लवकरच 2 वर्ष पूर्ण होत असताना नाशिक शहरात मात्र अजूनही जुनेच नाव असलेल्या औरंगाबादचे दिशादर्शक फलक शहरभर झळकत आहेत. महानगरपालिका बांधकाम विभागानं वारंवार तक्रार असूनही कोणतीही ठोस कारवाई केली नाही, ही बाब विशेष खटकणारी आहे. या प्रशासनिक उदासीनतेमुळे वैतागलेल्या हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं लेखानगर व वडाळागाव परिसरातील दिशादर्शक फलकांवरील औरंगाबाद हे नाव क्रेनच्या साह्यानं हटवून छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिलं. या ऐतिहासिक निर्णयाची सुरुवात 16 जुलै 2022 रोजी राज्य मंत्रिमंडळात शिफारस होऊन त्यानंतर 16 सप्टेंबर 2023 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर नामफलकाचं औपचारिक अनावरण करण्यात आलं होतं. तरीही नाशिक महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे अनेक ठिकाणी जुनं नावच कायम आहे. या उपक्रमात हिंदू जनसंपर्क कार्यालयाचे प्रमुख सागर देशमुख, इंदिरानगर अहिर सुवर्णकार समाज अध्यक्ष दत्ता दंडगव्हाळ, शौर्य फाउंडेशनचे अध्यक्ष तुषार जगताप, तसेच सामाजिक कार्यकर्ते आकाश कदम, पिंटू कापसे, शरद जाधव, विक्रम गायकवाड, तेजस सावंत, राम राजगिरे, स्वप्नील वाघ, संदीप सोनवणे यांच्यासह असंख्य हिंदुत्वनिष्ठ बांधव उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना असून आता प्रशासनानंही जागं होऊन उर्वरित फलक तातडीने दुरुस्त करावेत, अशी मागणी सर्वत्र होतीये.